28 तारखेला बीडमधील छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर मंत्री Chhagan bhujbal यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये Maha elgar melava होणार आहे. या मेळाव्याची तयारी पूर्ण करण्यात आली असून मेळाव्यासाठी मंत्री Pankaja munde, Dhananjay munde, Gopichand padalkar, Jaydutt kshirsagar यांच्यासह राज्यामधल्या Obc नेत्यांना निमंत्रित करण्यात आलंय. या महाएल्गार मेळाव्याच्या सभेसाठी Obc बांधवांकडून मोठी बॅनरबाजी केली जाते. या बॅनरवरुन ओबीसींसाठी सतत आवाज उठवणाऱ्या लक्ष्मण हाकेंना वगळण्यात आले. एकाही बॅनरवर हाकेंचा फोटो नसल्यानं चांगली चर्चा रंगली आहे. यावर हाकेंनी Facebook post करत नाराजी व्यक्त केली आहे. Obc मेळाव्यानंतर भूमिका जाहीर करेल असंही हाकेंनी म्हटलंय. त्यामुळे Obc चळवळीतून बाहेर पडण्याचे संकेत हाकेंनी या फेसबुक पोस्टद्वारे दिल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान Obc महाएल्गार मेळाव्याच्या सभेसाठी लागलेल्या बॅनरवरून लक्ष्मण हाकेंना वगळण्यात आले. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी.
नक्कीच ओबीसीच्या न्याय हक्कासाठी उद्या बीडमध्ये Obc महाएल्गार सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मंत्री Chhagan bhujbal यांची प्रमुख उपस्थिती जी आहे ती या मेळाव्यासाठी असणार आहे. त्याबरोबर मंत्री Pankaja munde, Dhananjay munde, त्याबरोबर Gopichand padalkar आणि यासह इतर ओबीसीचे नेते जे आहेत त्यांना या कार्यक्रमासाठी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. मात्र या ठिकाणी प्रामुख्याने जर पाहिलं तर मागील काही दिवसांपासून जे ओबीसीच्या न्याय हक्कासाठी राज्यभर रान पेटवत आहेत ते Obc नेते Laxman hake यांना मात्र या ठिकाणी लागलेल्या बॅनरवरनं वगळण्यात आलेलं आहे आणि त्यामुळेच चर्चांना उधाण आलेलं आहे. बीडमध्ये Obc महाएल्गार सभा जी आहे ती पार पडणार आहे. त्याची तयारी जी आहे ती मागील आठवडाभरापासून सुरू आहे. ही तयारी पूर्ण झाली असल्याच्या नंतर जे बॅनर सध्या ठिकठिकाणी पाहायला मिळत आहेत त्याच बॅनरवरती Obc नेते Laxman hake, नवनाथ वाघमारे या दोघांचाही फोटो जो आहे तो वगळण्यात आलेला आहे आणि त्यामुळे या चर्चांना उधाण होताना पाहायला मिळत आहे. हे बॅनर बीडमध्ये लागल्याच्या नंतर Obc नेते Laxman hake यांनी आपल्या सोशल हँडलवरती एक भावनिक देखील पोस्ट केलेली होती आणि त्यानंतर ते आज निर्णय देखील आपला घेणार आहे आणि त्यामुळेच आता Laxman hake यांचा निर्णय काय असतो आणि या ओबीसीच्या महाएल्गार सभेतनं Chhagan bhujbal नेमकं काय बोलतात हे पाहणं निश्चितच महत्त्वाचं असणार आहे.
विकास, धन्यवाद. या.